मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे MPSC self study या यूट्यूब चॅनलवर. मी वैभव मोरे. आज आपण पाहणार आहोत भारताचे संविधान वर प्रश्नोत्तरे. घटना निर्मिती युरोपमध्ये सर्वप्रथम कोणत्या देशाने तयार केले? नेदरलँड. 1934मध्ये भारतासाठी संविधान सभेची कल्पना सर्वप्रथम कोणी मांडली? मानवेंद्रनाथ रॉय. संविधान सभेसाठी कॅबिनेट मिशन प्लॅन कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आले? 1946. भारतीय संविधान सभेत संस्थानिकांचे किती प्रतिनिधी होते? 93. जुलै 1946मध्ये झालेल्या संविधान सभेच्या पहिल्या निवडणुकीत काँग्रेसने किती जागा जिंकल्या? 208. घटना समितीत न्यायाधीशांचे स्थान हे देवाचे स्थान आहे असे कोणी म्हटले? महावीर त्यागी. भारतीय संविधान सभेत एकूण किती महिला निवडून आल्या होत्या? 15. संविधान सभेचे पहिले बैठक कोणत्या दिवशी सुरू झाले? 9 डिसेंबर 1946. घटना समितीचे चिन्ह कोणते आहे? हत्ती. भारतीय संविधान सभेत मुस्लिम लीगने किती जागा मिळविल्या? 73. संविधानाच्या कितव्या बैठकीदरम्यान भारताला स्वातंत्र्य मिळाले? पाचव्या. संविधान सभेचे सचिव कोण होते? HVR Iyengar. एकच दिवस चाललेले एकमेव बैठक कोणती आहे? सहावी, 27 जानेवारी 1947. भारतीय संविधान सभेचे एकूण किती बैठका पार पडल्या? 11. भारतीय राज्यघटनेची सर्वात जास्त वेळा बैठक कोणत्या वर्षी झाली? 1949. भारतीय राज्यघटनेच्या मसुदाचा हिंदी अनुवाद पत्रकार परिषद समोर प्रथम कोणी मांडला? GS Gupta. भारतीय संविधान सभेत ध्वज समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असे कोणी म्हटले? महात्मा गांधी. स्वातंत्र्य समतेपासून वेगळे करता येत नाही असे कोणी म्हटले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. घटना समितीच्या मसुदा बनवण्याचे प्रमुख कोण होते? SN Mukherjee. भारतीय संविधान सभेत ऑर्डर ऑफ बिझनेस समितीचे अध्यक्ष कोण होते? KM Munshi. भारतीय संविधान सभेत संस्थानिकांच्या चर्चेसाठीच्या समितीचे अध्यक्ष कोण होते? जवाहरलाल नेहरू. 1922मध्ये सर्वप्रथम संविधान सभा असा शब्द उल्लेख कोणी केला? महात्मा गांधी. ऑगस्ट ऑफरद्वारे ब्रिटिश सरकारने पहिल्यांदाच भारताची घटना मुख्यतः भारतीयांनी तयार करावी हे कोणत्या गव्हर्नर जनरलने सांगितले? लॉर्ड लिनलिथगो. कोणत्या वर्षी कॅबिनेट मिशन प्लॅनमध्ये संविधान सभेच्या निर्मितीची तरतूद करण्यात आली होती? मे 1946. भारतीय संविधान सभेत एकूण सदस्य संख्या किती होती? 389. भारतीय संविधान सभेत गृह समितीचे अध्यक्ष कोण होते? पट्टाभी सीतारामय्या. भारतीय संविधान सभेची पहिली बैठक कोणत्या दिवशी भरली? 9 डिसेंबर 1946. भारतीय संविधान सभेचे तात्पुरते अध्यक्ष कोण होते? सच्चिदानंद सिन्हा, फ्रान्सचे अनुकरण करून. भारतीय संविधान सभेचे तात्पुरते उपाध्यक्ष म्हणून कोणी कार्य केले? Frank Anthony. Sir BN राव यांनी यांची नेमणूक संविधान सभेचे सल्लागार म्हणून कोणत्या व्हॉइसरॉयने केले? Lord Wavell. S C. Mukherjee यांची संविधान सभेचे उपाध्यक्ष म्हणून कोणत्या दिवशी निवड केली गेली? 25 जानेवारी 1947. कायदेमंडळ म्हणून कार्य करताना कोण अध्यक्ष म्हणून काम करत होते? जी. व्ही. मावळणकर. 16 जुलै 1947 रोजी कोणत्या दोन उपाध्यक्ष यांची निवड करण्यात आली? एस. सी. मुखर्जी व व्ही. टी. कृष्णमाचारी. भारतीय संविधान सभेत मूलभूत हक्क समितीचे अध्यक्ष कोण होते? सरदार वल्लभभाई पटेल. भारतीय संविधान सभेत संघराज्य घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू. भारतीय संविधान सभेत मूलभूत हक्क उपसमितीचे अध्यक्ष कोण होते? जे. बी. कृपलानी. भारतीय संविधान सभेत एस. सी. मुखर्जी हे कोणत्या समाजाचे प्रतिनिधित्व करत होते? ख्रिश्चन. संविधान सभेने कोणत्या दिवशी राष्ट्रीय ध्वज स्वीकृत केले? 22 जुलै 1947. मसुदा समितीची स्थापना कोणत्या दिवशी करण्यात आली? 29 ऑगस्ट 1947. मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एकूण 7 सदस्य. भारतीय संविधान सभेने भारताचे राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय गीत हे कधी स्वीकृत केले? 24 जानेवारी 1950. भारतीय संविधान सभेतील सुकाणू समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारतीय संविधान सभेचे कार्यपद्धती विषयक नियम समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. संविधान सभेतील मसुदा समितीत काँग्रेसशी संबंधित एकमेव सदस्य कोण होते? के. एम. मुन्शी. भारतीय घटनेवर सर्वप्रथम कोणी सही केली? पंडित जवाहरलाल नेहरू. शेवटची सही फिरोज गांधी. भारतीय संविधान सभेने घटना कधी स्वीकृत केले? 26 नोव्हेंबर 1949. भारतीय राज्यघटना कोणत्या दिवशी लागू करण्यात आली? 26 जानेवारी 1950. कोणता दिवस हा घटनेच्या प्रारंभाचा दिवस म्हणून ओळखला जातो? 26 जानेवारी 1950. भारतीय राज्यघटनेच्या मूळ घटनेत किती भाग होते? 22. कलम 395, परिशिष्टे, अनुसूची 8. भारतीय राज्यघटनेस किती कालावधी लागला आहे? 2 वर्ष 11 महिने 18 दिवस. भारतीय संविधान सभेच्या चर्चेमध्ये सर्वाधिक शब्द बोलणारे व्यक्ती कोण आहेत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 2,67,544 शब्द. भारतीय संविधान सभेतील दलित महिला सदस्य कोण होते? दाक्षयानी वेलायुधन. भारतीय संविधान सभेची एकमेव मुस्लिम महिला सदस्य कोण होते? बेगम एजाज रसूल. भारतीय राज्यघटना कोणाच्या हस्ताक्षरात आहे? प्रेम बिहारी नारायण रायजादा. भारतीय राज्यघटनेने हिंदी भाषेतील हस्तलिखित कोणी तयार केले? वसंत कृष्ण वैद्य. भारतीय संविधान सभेच्या प्रत्येक पानाची चित्ररूप सजावट कोणी केली आहे? नंदलाल बोस. भारतीय घटनेची प्रास्ताविका आपल्या हाताने लिहून त्या पानाचे संपूर्ण सजावट कोणी केले आहे? व्यवहार राममनोहर सिन्हा. मसुदा समितीला भरकटलेली समिती असे कोणी म्हटले? नझीरुद्दीन अहमद. भारतीय घटना समितीत कोणत्या प्रकारचे सदस्य होते? अप्रत्यक्षरित्या निवडलेले आणि नियुक्ती केलेले. घटना समितीला कोणत्या देशाने शुभेच्छा संदेश पाठवले होते? अमेरिका, चीन व ऑस्ट्रेलिया. घटना समितीत पारशी समुदायाचे नेतृत्व कोणी केले आहे? एच. पी. मोदी. घटना समितीत त्रावणकोर कोचीन मतदारसंघातून प्रतिनिधित्व करणाऱ्या महिला सदस्य कोण आहेत? एनी मॅक्सरीन.
घटना समितीत बॉम्बे प्रांतातून प्रतिनिधित्व करणाऱ्या महिला सदस्य कोण आहेत? हंसा मेहता. बुलबुल ए हिंद म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारतीय संविधान सभेचे सदस्य कोण आहेत? सरोजिनी नायडू. भारतीय संविधान सभेत मध्य आणि बेरार प्रांतातून कोणी प्रतिनिधित्व केले? राजकुमारी अमृता कौर. भारतीय संविधान सभेत कोणत्या प्रांतातून सर्वाधिक सदस्य होते? संयुक्त प्रांत 55. भारतीय संविधान सभेत कोणत्या संस्थानातून सर्वाधिक सदस्य होते? म्हैसूर 7. भारतीय संविधान सभेत सर्वात शेवटी निवडून आलेले सदस्य कोण आहेत? रत्नामा कुंभार आणि YS Parmar. भारतीय संविधान सभेत सर्वोच्च न्यायालयाबाबत समितीचे अध्यक्ष कोण होते? एस वरदाचारी. भारताचे संविधान एका राष्ट्राची कोनशिला हे पुस्तक कोणाचे आहे? Granville Austin. घटना समितीवर वकिलाचे नंदनवन अशी टीका कोणी केली आहे? Ivor Jennings. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.